दौलताबाद येथे शेतकरी स्वस्त धान्य योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2 रुपये किलो गहू तर 3 रुपये किलो दराने तांदूळ वाटप करण्यात आलं. Aurangabad जिल्ह्यातील दौलताबाद येथे शेतकरी स्वस्त धान्य योजनेअंतर्गत मंगळवारी शेतकऱ्यांना 2 रुपये किलो गहू तर 3 रुपये किलो दराने तांदूळ वाटप करण्यात आलं. दुष्काळामुळे उपजीविकेचे प्रश्न निर्माण झालेल्या शेतकऱ्यांना शेतकरी स्वस्त धान्य योजनेचा आधार मिळालाय. गावातील अनेक शेतकरी कुटुंबांना या योजनेअंतर्गत धान्य वाटप करण्यात आलं. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य विमलताई बनसोडे, सरपंच सय्यद अतीक यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
29 seconds.